सौ विद्या संजय लोटके यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सौ विद्या संजय लोटके यांना शैक्षणिक क्षेत्र सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांनी दिले. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना विद्या लोटके यांनी सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
पोलीस न्यूज ऑफ इंडियामध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सौ विद्या संजय लोटके, पर्यवेक्षिका, गोविंदराव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी.
आपल्या शैक्षणिक कार्याचा आढावा थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून गोविंदराव हायस्कूल इचलकरंजी या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करत आहे. मी गणित आणि विज्ञान या विषयाचे अध्यापन करते. इयत्ता दहावीचा निकाल सातत्याने शंभर टक्के लावण्याचा, गणित आणि विज्ञान या विषयाचा निकाल शंभर टक्के लावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तो लागलेला आहे. याशिवाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आमच्या शाळेने शतको शतक महोत्सव साजरा केला, त्यामध्ये मी स सक्रिय सहभाग घेतलेला होता. त्यानंतर दोन हजार चार दोन हजार पाच या सालामध्ये राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं होतं. तेव्हाही मी या विज्ञान प्रदर्शनामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या गोविंदराव हायस्कूलमध्ये इचलकरंजी शहरांतर्गत आंतरशालेय स्पर्धा घेतल्या जातात गीता जयंतीनिमित्त. या स्पर्धांमध्ये प्रामुख्याने प्रश्नमंजुषा, किंवा निबंध स्पर्धा यासारख्या स्पर्धांचं मी परीक्षण केलेलं आहे. याशिवाय इयत्ता आठवी आठवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा, एन एम एम एस परीक्षा या आठवीच्या विद्यार्थ्यांना मी विशेष मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही दररोज शालेय वेळेपूर्वी गणित आणि विज्ञान, इंग्रजी या विषयांचं मार्गदर्शन करतो. याही ठिकाणी मी या दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
तुम्हाला शैक्षणिक कार्यासाठी को- कोणाकोणाचे अनमोल सहकार्य लाभले?
हे शैक्षणिक कार्य करत असताना मला प्रथम माझे पती संजय लोटके सर, तात्यासाहेब मुसळे विद्यालय इचलकरंजी या ठिकाणी शिक्षक असणारे माझे पती यांचं मला नेहमीच सहकार्य आणि मार्गदर्शन सुद्धा लाभलेलं आहे. याशिवाय आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री श्रीनिवास बोहरा शेटजी, चेअरमन माननीय कृष्णा बोहरा शेटजी, मुख्याध्यापक माननीय चिंचवाडे सर, उपमुख्याध्यापक माननीय झपाटे सर, पर्यवेक्षक माननीय पिष्टे सर आणि माझा सर्व स्टाफ माझा सर्व स्टाफ यांचं मला खूप मोलाचं सहकार्य, मार्गदर्शन आणि प्रोत्साहन नेहमीच मिळत गेलेलं आहे.
धन्यवाद मॅडम. तुमचं आदर्श कार्य आहे. तुम्ही असेच शैक्षणिक कार्यामध्ये उंच भरारी घेऊन मुलांना चांगले प्रावीण्य घडवत आहेत, मोठ्या पदावर कार्य करीत आहेत. यासाठी मग तुम्हाला भावी कार्यासाठी, वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.